आज या ठिकाणी मी संजय जमला राठोड शिवसेना शिवसेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक अठरा मधून या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. माझ्यासोबत अठरा ब जागेवर सुलोचना जगताप मॅडम या निवडणूक लढवत आहेत. आम्ही ज्यावेळेस शिवसेनेकडून या ठिकाणी उमेदवारी घेऊन प्रभागाचा या ठिकाणी प्रचाराचा दौरा सुरू केला, त्यावेळेस या प्रभागामधली एक विचित्र परिस्थिती आम्हाला या ठिकाणी लक्षात आली. हा जो प्रभाग आहे जवळपास चाळीस वर्षापासून या ठिकाणी वस्ती आहे आणि चाळीस वर्ष झाले तरी अद्याप सुद्धा या प्रभागामध्ये कसलाही विकास या ठिकाणी झालेला नाही. इथले न रस्ते नीट आहेत, न नाल्या नीट आहेत, न लाईटची व्यवस्था व्यवस्थित आहे. या कुठ प्रभागामध्ये कुठेही एखादी बाग दिसलेली नाही किंवा ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी कुठली व्यवस्था या प्रभागामध्ये दिसलेली नाही. ओपन स्पेस आहेत पण ते विकसित केलेले नाहीत. म्हणजे या ठिकाणी या प्रभागामध्ये या अगोदर विविध पक्षाचे सत्ताधारी पक्षाचे नगरसेवक झाले, पण त्यांनी या प्रभागाकडे फक्त एक व्यवसाय म्हणून पाहिला. निवडणुकीमध्ये पैसे लावणे, निवडून जाणं आणि त्यानंतर पैसे कमवत राहणे एवढाच बिझनेस म्हणून या अठरा नंबर प्रभागाकडे आजपर्यंत पाहण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी आम्ही फिरत असताना जनतेला या ठिकाणी आव्हान केलं की तुम्ही आजपर्यंत गप का आहात? आणि त्या चर्चेअंती आम्हाला असं समजलं की या प्रभागातील लोकांनी आजपर्यंत नगरसेवक निवडून दिलेला नाही, तर नगराचा मालक या ठिकाणी निवडून दिलेला आहे. आणि मालक एकदा निवडून गेल्यानंतर तो खुर्चीवरून किंवा एसी मधून बाहेर निघत नसतो. म्हणजे जनता या ठिकाणी सेवक निवडतोय म्हणून मालक निवडत आलेली आहे. त्यामुळे आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आव्हान करतोय की आम्हाला एक सेवेची संधी द्या. आम्ही चळवळीचे कार्यकर्ते आहोत, आम्ही समाजाची सेवा करत करतच मोठे झालेले आहोत. त्यामुळे समाजाचे जे प्रश्न आहेत, प्रभागाचे जे प्रश्न आहेत, आम्ही प्रभागात राहत असल्यामुळे त्या प्रश्नाची आम्हाला जाणीव आहे, त्यांना आम्हीही तोंड दिलेलं आहे. त्यामुळे आपण जर आम्हाला संधी दिला, शिवसेनेला या ठिकाणी भरभरून मत देऊन यशस्वी केला तर निश्चितपणे या प्रभागाचा नाविन्यपूर्ण विकास या ठिकाणी आम्ही करू. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे मुख्यमंत्री असताना त्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, लाडका भाऊ योजना सुरू केली आणि त्यांच्याच कार्यकाळामध्ये अनेक समाज उपयोगी योजना या ठिकाणी मंजूर झाल्या आणि त्या कार्यान्वित झाल्या. त्यामुळं एक चळवळीतून समोर आलेलं नेतृत्व जे शिंदे साहेब आहेत, ज्यांनी ऑटो रिक्षापासून ते आज मुख्यमंत्र्यापर्यंत ज्यांनी हा प्रवास केलेला आहे, जे तळागाळातून आले आणि या समस्येला ही जाणीव त्यांना सुद्धा आहे, त्यामुळे ते आज समाजासाठी भरभरून आणि नाविन्यपूर्ण असं काम करतात त्यांचेच आम्ही कार्यकर्ते आहोत. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या विचारावर चालणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारा आमचा विचार आहे. त्यामुळं या ठिकाणी आता विशेष सांगायची गोष्ट म्हणजे या प्रभागाचा जर विकास करायचा असेल तर या ठिकाणी करोडोचा निधी जर लावला तरच या ठिकाणी या प्रभागाचा विकास होऊ शकतो. एवढे कामं या प्रभागात प्रलंबित आहेत. त्यामुळं एकनाथ शिंदे साहेब आज उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याकडे नगर विकास खाता आहे. ज्या नगर विकास खात्यातून नगरपालिकेला निधी येतो संपूर्ण महाराष्ट्रातल्या, ते खातं शिवसेनेकडे असल्यामुळं आपण जर शिवसेनेच्या उमेदवारांना जर निवडून दिलात, मला आणि माझ्या सोबतचे जगताप मॅडमला जर आशीर्वाद दिलात तर निश्चितपणे आम्ही हक्काने शिंदे साहेबांवर हट्ट धरून या प्रभागाचा नाविन्यपूर्ण विकास आणि दूरदृष्टीपूर्ण विकास करू. या प्रभागामध्ये रस्ते, नाल्या, पाणी, रोड हे तर निश्चितपणेच करू, पण इथले ओपन स्पेस आम्ही डेव्हलप करू, इथं बागा निर्माण करू, लोकांना तास अर्धा तास विरंगुळा मिळा मिळवण्या मिळण्याची सुद्धा सोय करू. ज्येष्ठ नागरिकांना संध्याकाळच्या वेळी आणि सकाळच्या वेळी थोडा वेळ घालवता यावा अशी ठिकाणं आम्ही डेव्हलप करू. त्यामुळं प्रभाग क्रमांक अठरा मधील सर्व मतदारांनी निश्चितपणे तिन्ही म्हणजे नगराध्यक्ष आणि दोन्ही नगरसेवकाचे पदाचे धनुष्यबाणाचे चिन्ह दाबून शिवसेनाला या ठिकाणी भरघोस मताने विजयी करावं. निश्चितपणे भरभरून उत्साह आहे. आज स्वतःहून लोक, आज आम्हाला सुद्धा माहिती नाही की आमच्यासाठी कोण कोण कामाला लागलेला आहे. आज अनेक ठिकाणाहून फोन येतोय की तुमच्यासाठी अमुक अमुक व्यक्तीने आम्हाला फोन केलाय किंवा संपर्क केलाय. म्हणजे आज एक रस्त्यावर उतरून ज्यांनी वीस वर्ष या सम-, समाजाची सेवा केलेली आहे, समाजाचे प्रश्न सोडवण्यानी सोडवण्यासाठी मी रस्त्यावर उतरून वेळोवेळी आंदोलनं केलेली आहेत. लोकांच्या वैयक्तिक अडचणीमध्ये मी धावून गेलेलो आहे. लोकांना जर अर्ध्या रात्री कधीही बारा एक दोन वाजता जर त्यांनी मला कॉल केला आणि आम्ही संकटात आहोत अशी हाक दिली तर त्या वेळेला सुद्धा मी धावून गेलेलो आहे. त्यामुळे या मी जे आज वीस वर्षामध्ये समाजासाठी केलेलो आहे ती पुण्याई आज माझ्या कामाला येते. मी न सांगता सुद्धा अनेक लोक माझ्या प्रचारात, शिवसेनेच्या प्रचारात या ठिकाणी आज उतरलेले आहेत. निश्चितपणे दा-, दाखवणार आहे आणि मी ते दाखवलाय सुद्धा. माझ्या फेसबुक पेजवरनं मी या प्रभागातल्या समस्या, रस्त्यांची अवस्था, नाल्यांची अवस्था, कचऱ्याची परिस्थिती या माझ्या फेसबुकवरनं व्हिडिओ करून मी त्या प्रसारित केलेल्या आहेत या अगोदरच. आणि निश्चितपणे या प्रभागाचा विकास का झाला नाही तर इच्छाशक्ती न, नसलेले नगरसेवक या ठिकाणी निवडून गेले. भूलताप देणे, खोटी आश्वासनं देणे आणि लोकांना फसवून निवडून जाणे एवढाच धंदा या ह्याच्यामध्ये झालेला आहे. आम्ही चळवळीचे कार्यकर्ते आहोत, रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत आणि आमच्यामध्ये समाजा, समाजासाठी करण्याची एक इच्छाशक्ती दृढ आहे. त्यामुळे निश्चितपणे आम्ही करू शकतो, कारण आम्ही ते करतच आलोय. आणि आम्हाला जर तुम्ही सभा आजपर्यंत रस्त्यावर उतरून आम्ही समाजासाठी केलंय, आज जर तुम्ही सभागृहात जाऊन आम्हाला करण्याची संधी दिला तर आमच्या कामाला निश्चितपणे गती येईल आणि आम्ही अजून भरीव काम करू शकतो. मतदारांना यावेळेस मी एवढंच आवाहन करेन की तुम्ही दरवेळेस मालक निवडलात, प्रभागाचा मालक निवडून तुम्ही फसलात, यावेळेस ज्याने आजपर्यंत समाजाची सेवा केली आहे, जो खरा सेवक आहे, सेवक होण्याच्या मी लायक आहे, माझ्या सोबतचे उमेदवार लायक आहेत, शिवसेनेचे उदगीरमध्ये थांबलेले सर्व उमेदवार हे सेवक होण्याच्या लायक आहेत, सर्व सर्वसामान्य घरातील कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, समाजासाठी लढणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे यावेळेस मतदारांनी मालक निवडू नये, सेवक निवडावा एवढंच आव्हान करतो या.